आमदार व्हायचं असेल तर वैभव पाटलांनी शिवसेनेत यावं. खानापूर विधानसभा मतदारसंघाची ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे लढवणार आहेत. आमच्या पक्षाचा आमदार व्हावा ही माझ्या पक्षाची एक जागा SANGLI जिल्ह्यात वाढावी या उद्देशाने मी पक्षाच्या विचारधारेचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, त्यामुळे थांबायला तयार आहे. वैभवदादांना आमदार व्हायचं असेल तर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात यावं, अशी जाहीर खुली ऑफर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी दिली. यावेळी बोलताना संजय विभूते म्हणाले, विधानसभा मतदारसंघाचा जो विद्यमान आमदार असतो त्या पक्षास विधानसभेची ती जागा सुटते. हे साधं आणि सोपं गणित आहे. त्यामुळे खानापूर विधानसभा मतदारसंघाची जागा महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिंदे गटाला जाणार हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही, पण इथे शिंदे गटच लढेल यात कोणतीही शंका नाही. त्यामुळे जाहीर खुली ऑफर देतो, त्यांनी शिवसेना ठाकरे गटात यावं. जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी महाविकास आघाडीकडे असणारे 5 मतदारसंघ वगळता खानापूर, मिरज, SANGLI या 3 विधानसभा मतदारसंघावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दावा आहे. या तीनही ठिकाणच्या उमेदवाऱ्या करण्या इतपत सक्षम उमेदवार आमच्या पक्षाकडे आहेत. या तीनही ठिकाणी आम्हाला चांगली मते मिळाली आहेत आणि या तीनही जागा निवडून येण्याचा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने महाविकास आघाडीमध्ये या तीनही जागा आम्हाला सोडाव्यात. लोकसभा निवडणुकीप्रमाणे यावेळी विधानसभेला पुन्हा आत बाहेर करण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे परिणाम काँग्रेस आणि राष्ट्रवादीला महाराष्ट्रभर सहन करावे लागतील, असा इशारा जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी यावेळी दिला.
खानापूर आटपाडीमध्ये आपण पाहिलं असेल की सगळे मातब्बर एका बाजूला आहेत. मी खरं तर परवा दिवशी आमचे मित्र वैभवदादा पाटलांची प्रेस ऐकली, आपल्याबरोबर सगळ्याबरोबर अनौपचारिक गप्पा मारत असताना ते बोलले की मी या ठिकाणी निवडणुकीला लढणार आहे, इच्छुक आहे, मी काही करून लढणार आहे. मला खरं तर त्यांना सल्ला द्यायचा आहे की ज्या वेळेला महायुती आणि महाविकास आघाडी होत असते त्यावेळेला तिथला जो स्टँडिंग आमदार असतो त्या स्टँडिंग आमदाराला ती जागा सुटते. हे साधं आणि सोपं गणित आहे आणि त्यामुळं या ठिकाणी ही जागा शिंदे गटाला जाणार यात काय ज्योतिषांना सांगायची गरज नाही. ही जागा महायुतीमध्ये शिंदे गटाला जाणार हे ज्योतिषानं सांगायची गरज नाही. आणि त्यामुळं जे आज पडळकर असतील, वैभवदादा असतील, जे आज मोठ्या मोठ्या मेळावे घेत आहेत, मोठमोठ्या घोषणा करतायत, त्यांना माझं सांगणं आहे, इथं तुमच्या महायुतीमध्ये शिंदे गटच लढेल यात काही शंका नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी इथं निवडून यायचं असेल आणि इथं आपल्या विचारधारेचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आमदारकी लढवायची असेल तर माझं पडळकर आणि वैभवदादांना आव्हान आहे की तुम्ही ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढवणार आहे, माझ्या पक्षाचा आमदार व्हावा माझ्या पक्षाला एक जागा या SANGLI जिल्ह्यात वाढावी या उद्देशानं मी आमचे पदाधिकारी थांबायला तयार आहे. शेवटी मी पक्षाच्या विचारधारेचा कार्यकर्ता आहे, पक्षाला मानणारा कार्यकर्ता आहे. मी त्यांना जाहीर खुलं त्या ठिकाणी ऑफर देतो, विनंती करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात या. कदाचित वैभवदादांना वाटत असेल की ज्या स्टेजला विशाल पाटील आणि विश्वजित कदमांनी निवडणूक वर हेलपाटे घालून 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 वातावरण लोकांच्या तयार केलं आणि सहानुभूतीची लाट मिळवली, कदाचित तीच सहानुभूतीची लाट मिळवायचा वैभवदादांचा प्रयत्न असेल, पण असं काही होणार नाही. सगळ्या जिल्ह्यात मतदारसंघातल्या लोकांना माहित आहे की हा मतदारसंघ कुणाला सुटणार आहे. कृपया आपण सहानुभूतीच्या पाठीमागे लागू नका.
Bureau report, SBN Marathi, Sangli.